स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपण रोजची देवपूजा करतो, रोजचं आपलं देवांना स्नान घालणं, देवांची पूजा करणं, त्यांना व्यवस्थित गंध लावणं, सगळं आपण फुलं वाहतो, सगळ्या गोष्टी करतो. पण एकाच गोष्टी म्हणजे सगळ्यात सुरुवातीला बेसिक गोष्टीलाच आपण चुका करतो, ते म्हणजे जेव्हा आपण देवाला अंघोळ घालतो तेव्हाच मेन चुका करतो. आपण काय करतो, शक्यतो मी एक व्हिडिओ पण बनवला होता ज्यामध्ये देवांना अंघोळ कशी घालावी ह्यामध्ये तुम्हाला मी करून दाखवलं होतं. तर तुम्हाला जमल्यास तो व्हिडिओ नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे, कारण आपल्याकडनं काय चुका होता. आपण काय करतो, एखादं व्यवस्थित भांडं घेतो, सगळे देव त्यामध्ये काढतो, एकत्र सगळं पाणी त्यावर वततो आणि त्यानंतर त्याच पाण्यात आपण एकत्र सगळे धुतो, पुसतो आणि मग देवाऱ्यात ते ठेवतो. पण तशा पद्धतीने काय होतं, एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडू नये. आता मला सांगा, 2-4 जण अंघोळ करतात आणि एका देवाचं एकाच्या अंगावरचं पाणी दुसऱ्याच्या अंगावर पडलं तर ते कसं वाटेल? ह्युमनच्या गोष्टींमुळे वेगळंच आहे, पण तरी देवांचं कसं असतं, देवांचा जर आपण अभिषेक करतो म्हणजे आपण त्यांना अंघोळ घालतो तेव्हा एका देवाच्या अंगावरचं पडलेलं पाणी दुसऱ्यांना चालत नाही. कसं जसं महादेवाच्या अंगावर पडलेलं पाणी विष्णू भगवानांना चालत नाही, गणपतीचं वेगळं, देवींचं वेगळं, अशा पद्धतीने आपल्याला करायचं असतं. मग तुम्ही म्हणाल एवढा सगळा कसा वेळ घालून करावा, तर तुम्हाला मी एक खूप साधी सोपी गोष्ट सांगते. तुम्ही एका एका तामणात, एका ह्याच्यात तुमचे सगळे देव काढून ठेवा आणि एका दुसऱ्या तामणात किंवा एका दुसऱ्या ह्याच्यात तुम्ही गंगाळ घ्या किंवा ताट घ्या आणि त्यामध्ये काय करा, त्यामध्ये एक छोटासा पाट ठेवा. एक छोटासा पाट ठेवला की त्यामध्ये सगळे देव तिथे ठेवायचे आणि त्यानंतर वरतून पाणी घालायचं. म्हणजे त्या पाटाच्या खाली किंवा वाटी घेतली तर वाटी होईल, डिश घेतली तर डिश होईल. म्हणजे ते पाणी काय होईल, ते पाणी त्यांच्या अंगावर सांडणार नाही. म्हणजे जे खाली पाणी होईल ते एकत्र पाणी होऊन जाईल, पण तुमच्या वरतून तुम्ही जे घालणार आहे ते त्या पाणी कोणाचं दुसऱ्याचं त्या अंगावर पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. समजा आता हा पाट आहे, या पाटावर अजून एक वस्तू मी ठेवली आणि त्यावर आपण आंघोळ घालतोय, असं आंघोळ घालतोय म्हणजे ते पाणी सगळं खाली साठणार, कोणाच्याही अंगावरचं पाणी दुसऱ्याच्या अंगावर पडणार नाही. ह्याने काय होतं, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दोष लागतात. दोष म्हणजे कसं होतं की आपण करायचं म्हणून करतोय, ह्याच्या मागची ही भावना असते की हा नाही करायची आहे म्हणून करतोय आणि मग त्यामुळे पटापट पुसायचं, पटापट ठेवून द्यायचं, फुलं व्हायची आणि झाली पूजा. असंही नाही करायचं. तुम्हाला सांगू का, एक अजून त्यामध्ये एक गोष्ट असते की तुम्हाला दर 15 दिवसाला अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या किंवा एखादा असा स्पेशल दिवस असतो जेव्हा एखादी मोठी एकादशी असते. आता जसं आज अष्टमी आहे, जेव्हा असा वेगळा काहीतरी दिवस असतो, तर बघा आज कालभैरव जयंती आहे, तर असं वेगळं काहीतरी दिवस जेव्हा असतो ना, त्या दिवशी देवांना आपण अभिषेक तर करायलाच हवा, त्यांना आंघोळ तर घालायलाच हवी, पण त्या दिवशी देवांना उजळायचं सुद्धा असतं. आपले देव कसे आहेत, आपले देव पितळी असतात, पितळी देव असतात, चांदीचे असतात. तर त्यांना ह्या विशिष्ट दिवशी, ह्या वेगळ्या दिवशी त्यांना उजळवणं खूप गरजेचं असतं, कारण त्या दिवसाला वेगळा महत्त्व असा असतो. तर आपण समजा चतुर्थी असेल तर गणपतीची पूजा करतो, नवरात्रात आपण देवीची, म्हणजे नवरात्रात तर घट बसलेले असतात म्हणा, तर मंगळवार असेल, गुरुवार असेल, तर आपण जसं होईल तसं अभिषेक करतो. पण कसं होतं, त्या दिवशी, त्या विशिष्ट दिवशी त्या देवांचा अभिषेक झाला पाहिजे. मग तुम्ही दुधाने, दह्याने, सगळं जे पंचामृताने करू शकता किंवा एखाद्या फळाच्या तुम्ही ज्यूस म्हणजे तो रस असतो त्याच्याने तुम्ही करू शकता. त्याचबरोबर उजळणं खूप गरजेचं आहे. बरेचसे जण पितांबरीणी करतात. तर पितांबरीणी जरी करत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही अंघोळ घालणार आहे ते आधी करा आणि नंतर मग हे बघा, सगळीकडे सगळं शक्य नसतं, त्यामुळे एखाद्या वेळेस पितांबरी जरी वापरली तरीही चालते, असं काही नाही. खूप जण म्हणतात नाही हे नाही करायचं ते नाही करायचं. बघा, माणूस आहे, गोष्टी जशा होतील तशा गोष्टी करतात. तर त्यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे की आधी तुम्हाला उजळून घ्यायचं आहे, पण नंतर जेव्हा तुम्ही देव स्वच्छ करणार आहात, व्यवस्थित धुवून घेणार आहात, व्यवस्थित जेव्हा नंतर मग त्याच्यानंतर मग तुम्हाला वेगळा अभिषेकसुद्धा करावा लागतो. अशा पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट करायची असते. म्हणजे उजळवणं, कारण आता बघा, देव आपल्याकडे पितळी स्वरूपात आहेत, म्हणजे जे काही धातू स्वरूपात आहे ते धातूसुद्धा उजळवलं ना, तुम्हाला सांगते इतकं सुंदर दिसतं. जेव्हा आपण सजवतो, हार घालतो, माळ घालतो, तेव्हा खूप सुंदर दिसतं. आता एखादी फोटो फ्रेम असेल तर त्यावर पण आपण पाणी शिंपडतो आणि मग पुसतो की नाही. तर आता शेवटी मनाचा भाव महत्त्वाचा आहे. आपण त्या गोष्टी आता ते तसंच ठेवलं, घाण झालं पितळ, मग ते ऑक्सिडेशन होणार, मग त्यावर सगळे काळपट लेअर होणार, मग ते चालत नाही. त्यामुळे मनाचा भाव महत्त्वाचा, तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय, काय करताय हे महत्त्वाचं. आणि बरेचसे जण म्हणतात असा दोष लागतो, हे दोष लागतो. बघा, दोष कसा लागतो? दोष जेव्हा तुमच्या मनात दोष असेल तर दोष लागतो. मला हे तुम्हाला सांगायचं होतं की दोष लागतो, मग अशी देवाला आंघोळ घातली मग दोष लागतो, तशी देवाला आंघोळ घातली तर दोष लागतो. मी ह्या मताची अजिबात नाही की देवाला अशी आंघोळ घातली तशी आंघोळ घातली की दोष लागतो. म्हणायचा माझा अर्थ आहे की एकावरचं पाणी एकावर आपण वापरू नये. ते आपला कंटाळा आहे तो की आपण एकत्र सगळं पाणी वतून घेतलं. मग तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळे देव एका याच्यात काढून घ्या, मग एक एक व्यवस्थित क्लीन करा, पुसून व्यवस्थित ठेवा. हे म्हणजे तसं होतं, बरोबर आहे ना. जर समजा आता समजा 4 जणांना आपण एकत्र समजा पाणी घेतोय, तर एकाच नळाचं समजा पाणी एकाने वापरलं, मग परत ते दुसऱ्याने वापरलं, परत ते तिसऱ्याने वापरलं, चालेल का? नाही वापर, म्हणजे हे ह्युमनमध्ये आपण नाही वापरू शकत. मग देवांसाठी तसा का कंटाळा करायचा? आपण पाणी तर एकच घेणार आहे ना, पण मग आपण काय करायचं, एका स्टँडवर घ्यायचं, मग इथे एक देव ठेवले, मग त्याच्यानंतर मग त्यांना आंघोळ घालायची, मग त्यांना पुसायचं, परत देवाऱ्यात ठेवायचं, दुसरे देव ठेवायचे, त्यांना आंघोळ घालायची, मग परत देवाऱ्यात ठेवायचं. असं करत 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 तुम्हाला करायचं आहे. अगदी अर्ध्या तासात सगळं पूजा होऊन जाते. माझी तरी अर्ध्या तासात होती. ज्या दिवशी मला उजळवायचे असतात, समजा चतुर्थी असेल किंवा आता अष्टमी असेल किंवा कोणता वेगळा दिवस असेल, आता समजा दत्त जयंती आहे, येणार आहे, अमावस्या पौर्णिमेला सुद्धा मी देव उजळवते, कारण छान वाटतं, मस्त वाटतं, तेवढंच आपल्याला प्रसन्न वाटतं. या गोष्टी आपल्याला करायला हव्या. तर खूप छोट्या गोष्टी, सगळ्यात महत्त्वाचं, दोष लागतात, हे होतं, अमकं होतं, ढमकं होतं, अजिबात त्याच्यामध्ये पडू नका. मनाच्या भावाने तुमची देवपूजा करा आणि तशीच करत राहा. देवाला फक्त भाव महत्त्वाचा आहे, देवाला प्रोसेस महत्त्वाची नाही आहे, देवाला भाव महत्त्वाचा आहे. पण तरीसुद्धा त्या प्रोसेसमध्ये सुद्धा कंटाळवाणा आपल्याला करायला नको, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.